हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पण आज आपण पावट्याची रेसिपी बनवणार आहोत. पावट्याची भाजी करणार आहोत आपण. त्यासाठी मी बघा शेंगदाणे भाजायला घेतलेत. शेंगदाणे भाजून घ्यायचेत पहिले आपल्याला. शेंगदाण्यामध्ये एक चमचा जिरं पण घालायचंय, तेही भाजून घ्यायचंय आपल्याला. जिरं ह्या पद्धतीने भाजून घेतलं ना वाटणामध्ये की खूप छान चव येते आपल्या पावट्याच्या भाजीला. आता खोबरं, शेंगदाणे आणि जिरं हे छान पैकी आपण असं भाजून घेऊया. त्यात लसूण घालूया. सगळं असं खरपूस खरपूस असं छानपैकी भाजून घेऊया. हे पहा खोबरं आणि शेंगदाणे, जिरं, लसूण आपलं हे सर्व भाजून झालेलं आहे. आता ते काढून घेते मी. थोडं थंड झालं की त्याचं बारीक करून घ्यायचंय, एकदम बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला. आता त्यामध्ये आपण पावटा घालून घेऊया. पावटा पण छान असं भाजून घेऊया आपण तेल टाकून. म्हणजे काय होतं, अशा पद्धतीने तेलात परतून घेतला ना पावटा तर छान भाजीला टेस्ट येते आणि मऊ होतो, पटकन शिजतो पावटा. हे पहा, पावटा मी चांगला भाजून घेतेय, परतून घेतेय. हे पहा पावटा आता झालेला आहे. जास्त पण नाही करायचा आपल्याला परतायचा. आता मी पावटा काढून घेतेय. आता पुन्हा कढई ठेवूया आणि त्यात तेल घालून घेऊ. आपलं खोबरे शेंगदाणे पण आता थंड झालेले आहेत, ते पण बारीक. हे पहा आपलं तेल गरम झालेले आहे आता. आता त्यात आपण मोहरी घातली अर्धा चमचा, जिरं घातले अर्धा चमचा. मोहरी जिरं चांगलं तडतडून द्यायचं आपल्याला. मग कढीपत्ता घालायचा आहे. त्याच्यात आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. थोडंसं परतून द्यायचंय, म्हणजे तेलामध्ये छान असं त्याचा अर्क उतरतो आल्या लसणाचा. आणि आता एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे मी, तो घालून घेऊ.
चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला, खूप पण असा ब्राऊन नाही करायचा आहे. आता कांदा परतोय तोपर्यंत मी खोबऱ्याची पेस्ट बारीक करून घेते, खोबरा शेंगदाणा. हे पण आपला कांदा आता झालेला आहे. आपण आता मसाले घालून घेऊया. कांदा लसूण मसाला घालते. रामबंधूचा कांदा लसूण मसाला आहे. दीड चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा माझा घरचा होममेड मसाला घालते. एक चमचा धना पावडर घालायची आहे. थोडीशी हळद घालूया. हे चांगलं परतून घेऊ. हे पहा, त्यात आता आपण परतलेला पावटा घालूया. तो चांगला परतून घेऊया याच्यामध्ये मसाल्यामध्ये. आणि एक बटाटा घेतला होता मी, त्याची साल काढून चांगला फोडी करून घेतलेले आहे, ते आपण याच्यामध्ये परतून घेऊ. चांगलं दोन एक मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे हा मसाला चांगला आतमध्ये बटाट्यात पावट्यात शिरतो. आता दोन एक मिनिटं परतून झालेला आहे. हे बघा, आपण खोबरं शेंगदाणे बारीक करून घेतलेलं आहे, ते घालू आता याच्यामध्ये. ते पण चांगलं परतून घेऊया. बघा किती छान दिसतंय, चवीला पण एकदम छान होतं. भन्नाट अशी पावट्याची रस्सा भाजी तयार होती आपली. लपथपीत करणार आहे आपण भाजी. हे बघा, अशी सुद्धा चपाती बरोबर खूप छान लागते. मी कोथिंबीर पण वाटणामध्ये वाटून घेतलेली आहे. हे बघा, पुन्हा आपण एक दीड मिनिटं चांगला मसाला परतून घेतलेला आहे पावट्याबरोबर. आता त्यामध्ये आपण गरम पाणी घालून घ्यायचंय. तुम्हाला कितपत पातळ घट्ट ठेवायचं त्यानुसार पाणी घालून घ्यायचंय. पाणी जरा सध्या थोडं जास्तच घालायचं आणि पावटा बटाटा शिजायचा आहे. हे पहा, मी एवढं दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण वाटलं होतं ना, वाटण केले, त्यात पाणी घालून थोडं हे बघ छान असं आपली रस्सा लपथपीत अशी भाजी करणार आहोत आपण. आता त्यात मीठ घालून घेऊ चवीनुसार. आता शिजून देऊया.
हे पहा, आपण आता कोथिंबीर घालून घेऊ वरून. आता पाच चार पाच मिनिटं लागतील आपल्याला ही भाजी होण्यासाठी, तर ती शिजून देऊया आपण. हे पहा, आपली पावट्याची भाजी तयार झालेली आहे. हे पहा, खूप पातळ पण नाही केली, अशी लपथपीत केली अशी जरा घट्ट घट्ट अशी. हे पहा, बाजरीच्या भाकरीबरोबर ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. आपली पावट्याची पावटा बटाट्याची रेसिपी तयार.